CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा येथील जवान चेतन चौधरी मणिपूर येथे कर्तव्य करीत असताना 200 ते 150 फूट दरीत वाहन कोसळून वीरमरण. सोमवारी शासकीय इतमामात अंत्यसंस्कार होणार. चोपडा येथील गुजरडी भागातील जवान चेतन पांडुरंग चौधरी दिनांक 11 मार्च 2025 रोजी मणिपूर राज्यात 37 BN BSFची तुकडी अतिसंवेदनशील भागात कार्यरत होती. त्या भागात 11 जवान हे आरोपी ड्युटी करून परत येत असताना काळाने त्यांच्यावर घात केला व त्यांची गाडी मोठ्या 150 ते 200 फूट खोल दरीत कोसळली. त्या गाडीत 11 जवानांपैकी 3 जवान जागेवरच शहीद झालेत आणि बाकींचे गंभीर स्वरूपात जखमी झालेत. घायल जवानांना सैनिक रुग्णालय इम्फाल या ठिकाणी उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले होते. घायल जवानांमध्ये आपल्या चोपडा शहरातील रहिवाशी वीर जवान शहीद चेतन पांडुरंग चौधरी हा सुद्धा मृत्यूशी झुंज देत होता, परंतु तो आज दिनांक 15 मार्च 2025 रोजी सकाळी अपयशी ठरला आणि आपल्या देशासाठी शहीद झाला. शहीद चेतन चौधरी यांच्या अंतिम विधीची सोमवारी पार पडणार आहे. आज जवान शहीदच्या घरी आमदार चंद्रकांत सोनवणे, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, नायब तहसीलदार सचिन भांबडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती नरेंद्र पाटील यांच्यासह भेट दिली. तयारीसाठी सर्व चोपडा तालुक्यातील रक्षकांनी सहकार्य करायचं आहे. सर्वांनी त्यांच्या अंतिम मान सन्मान विधीत उपस्थित राहायचं आहे. शहीद जवान चेतन चौधरी अमर रहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
त्यातील जवान BSF हे शहीद झालेले आहे. काय श्रद्धांजली करता आपण?
भारत मातेचा सुपुत्र चेतन यांचं दुर्दैवाने ॲक्सिडेंटमध्ये निधन झालं. ड्युटी करत असताना, भारत मातेची सेवा करत असताना परत येत असताना त्यांचं व्हेकल जे आहे ते अचानक दरीत कोसळल्यामुळे जवळपास 12 जवान आपले त्याच्यात जखमी झाले होते. त्या ठिकाणी स्पॉटवरती 3 जवान हे कोल्हापूरचे शहीद झाले होते. चेतनजी हे जखमी होते. निफाडमध्ये त्यांच्यावर जवळपास 5 दिवस ट्रीटमेंट करण्यात आली, पण दुर्दैवाने काळाने अखेर त्यांच्यावरती झडप घातली आणि भारत मातेच्या सुपुत्राला बलिदान तिथे झालं. मोठा वाईट प्रसंग, बिकट प्रसंग त्यांच्या कुटुंबावर. एक स्वप्न असतं आई वडिलांचं, माझा मुलगा देशाची सेवा करत असताना सुखरूप परत आला पाहिजे. प्रत्येक आई वडिलांचं स्वप्न असतं, पण दुर्दैवाने देवाने आपल्याला त्यांच्यातनं हिरवून घेतलं. ते गेल्याचं दुःख त्यांच्या आई वडिलांना आहे, सर्व समाजाला आहे. भारत मातेच्या सुपुत्राला मानवंदना देत असताना देवाला हीच प्रार्थना करेल की त्यांच्या पवित्र आत्म्याला चिरशांती मिळो. सोमवारी त्यांचं विधिवत आपण त्यांना सलामी देणार आहोत आणि सोमवारी कदाचित सकाळच्या वेळेला 9-10 वाजता त्यांचा हा प्रोसेस जी आहे ती इथे कंप्लीट होणार. त्यांच्या घरावरती मोठं संकट आलेलं आहे. सर्व कार्यकर्ते तिथे थांबून त्यांच्या आईवडिलांना धीर देत आहेत, त्यांना सांगतायत की आपल्यातलं गेला जरी असलं तर आपला हा मुलगा शहीद झालेला आहे आणि चेतने हे नाव कमवलेलं आहे. पण शेवटी दुःख दुःख असतं. या दुःखातनं त्यांना सावरण्यासाठी देव त्यांना शक्ती देव हीच आपण प्रार्थना करूया. आणि परवा त्यांचे जे प्रोसेस होईल त्या प्रोसेसमध्ये भारत मातेच्या लाडक्या सुपुत्राला शेवटचा निरोप देण्यासाठी आपण मोठ्या संख्येने तिथे यावं ही विनंती या ठिकाणी करू. आणि हे करत असताना शांतता आणि त्यांचा मान सन्मान कसा राखला जाईल यासाठी सर्वांनी प्रयत्न करावे. तहसीलदार महोदय थोरात साहेब, आपले PSI Salve साहेब हे सुद्धा इथे येत आहेत, त्यांनी सहकार्य केलं. डिपार्टमेंटच्या वतीनं सारेजण सहकार्य करते. आदरणीय कलेक्टर महोदय, आदरणीय SP साहेब, त्यांचंही कम्युनिकेशन चालू आहे आणि मिलिटरीचे जे अधिकारी वर्ग आहेत त्यांच्याशी सातत्याने संपर्क चालू आहे. ज्या ज्या पद्धतीने तिकडनं निरोप होईल त्याने पद्धतीने पुढच्या प्रोग्राम जो असेल तो ठरवला जाईल.